पप्पा मला गोळा खायचा तो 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 उभं तर राहिलं.
का कुठे आहे गोळेवाला उभा आहे का चाल द्या हो काका एक गोळा फ्रेश फ्रेश गोळा द्या
मला मँगो कलर आवडत मँगो
हा तुला माहिती मँगोचा आवडतोय त्यांना माहित होऊन गेलं आता का हो?
हम्म. हो.
बर्फ एवढंच राहिला का काय भरपूर आहे का
नाही आहे बरं. मग
काय उडालं हम्म.
पाय कशी ठेवी त्या हा उडालं तुला घ्यायचा का ग
हा त्याला या वाटीत पाणी दे त्याला त्याच्यात पेता नाही येत ना.
दोन
सगळी वाटी खाली सांडून
हे काडक्या कुठून आणत्या तुम्ही
हे नाशिक
कशा भेटा त्या शेकड्या हो का
हम्म.
रे.
काय शेकडा शंभर रुपये माऊली
शंभर
हम्म?
नाही यायचं
गोळेवाल्या संघ जातो का तू
हा
गोळा विकायला
हा चप्पल आण ना
चटके लागू राहिले का खाली तसंच आला तू बिना चपलाचा
बर्फ संपला
ग्रीन कलर
ग्रीन टाकला येलो टाकला आणि रेड टाकला अजून ब्लॅक टाकायचा का हा कोणता टाकायचा हा
ब्लॅक हा टाकला का मँगो फ्लेवर
मग टाकला ना मँगो
पाणी दे अजून
मँगो टाकलाय.
अजून कोणता टाकायचा नाही ना
हा अजून कोणतंच नाही
घे घे बाळा मला
घे
येलो कलर
दे एक.
सावली जाऊन बस लगेच
दोघांचे वीस रुपये इथं ठेव
अरे तुकडे तुकडे झाले ते बर्फाचे
हम्म.
का बरं
पॉवर उतरून जात आहे पॉवर कमी होऊन जात त्याचं.
शेवटचा राहिला हा पावर काय हा
हवा लागली का त्याचं टेम्परेचर लगेच कमी होतं.
अच्छा तुकडे पडा ते लगेच
हा.
चांगले मोठे मोठे गोळे आणले
तुकडा आधीचा वरच ठेवी होता का
नाही नाही.
छोटा तुकडा गेला होता हा, संपत आला होता आता हा मोठा तुकडा टाकला
छोटा होतो.
गिऱ्हाईक करीत करीत आले काय
मग दिवसभर
नाही चौक येईल चौक
तुला रस घ्यायचा का गोळा घ्यायचा आहे
नाही गोळाचा रस नाही आवडत मला हे बाय.
याच्यात बर.
हो, रेड पण टाका
हो.
पाणी द्या थोडं
मम्मी icecream पेक्षा वाली आहे icecream पेक्षा.
हो.